नमस्कार, Kunku Tikali Kitchen मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करते. तर संक्रांत जवळ जवळ आलेली आहे आणि संक्रांतीमध्ये दिलं जाणारं महत्वाचं वाण म्हणजे कुंतीचा वाण. तर कुंतीच्या वाणाचा व्हिडिओ दोन वर्षापूर्वी देखील आपण चॅनलवर टाकलेला आहे आणि पण त्या व्हिडिओ खाली खूप सारे असे प्रश्न आले की त्यामुळे आम्हाला दुसरा नवीन व्हिडिओ बनवण्याची गरज पडली. तर हे देखील आता कुंतीचा वाण आहे. ही माझी आजी काकू, हिला मी कुंतीचा वाण दिला होता, तर ती आता ह्या वर्षी त्याचं उद्यापन करणार आहे. तर काकूने उद्यापनाची सर्व तयारी केलेली आहे. तर कुंतीचा वाण म्हणजे काय, त्यामध्ये कुठल्या वस्तू असतात, तर आणि ते कुठल्या कोणत्या कोणत्या महिलांना द्यायचं असतं का, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला मी सुरुवातीला दाखवते की कुंतीच्या वाणामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू असतात. तर हे आहे ताट. तर काही ठिकाणी ताटाऐवजी सुपात देखील कुंतीचा वाण दिलं जातं. तर हे ताट अशा कप्प्यांचं घेतलेलं आहे की म्हणजे त्याचा आता वापर पण होतो, त्यामुळे तुम्ही गोल ताट घेतलं तरी देखील चालेल. तर यामध्ये आपल्याला ग्लास, त्यानंतर वाटी लागते. तर वाटी ह्या ताटाला कप्पा आहे, तर ही देताना आपल्याला या कप्प्यामध्ये तीळ टाकून द्यायचे आहे. हे तसं द्यायचं नाहीये, कारण संक्रांतीला तिळाचं खूप महत्व असतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये जे ऐवाचं लेणं असतं, जसं की मेहंदीचा कोन, त्यानंतर आरसा, हा ब्लाऊज पीस, बांगड्या, त्यानंतर ह्या ज्या सेफ्टी पिन, कंगवा, तेल, रबर बँड, त्यानंतर क्लचर, सिंदूर, नेलपेंटची बॉटल, पावडर, शॅम्पूची पुडी, चमचा, टिकलीची डब्बी, त्यानंतर हळदी कुंकवाचं पात्र.
बांगड्या.
तर हे आपल्याला रिकामं द्यायचं नसतं, तर यामध्ये आपल्याला हळदी कुंकू भरूनच द्यायचं असतं आणि यामध्ये भरलेलं आहे. त्यानंतर फेअर अँड लवली आणि सग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंगळसूत्र, हे देखील काकूंनी घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे स्टँड आहे अगरबत्ती आणि दिवा लावण्याचं ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीस पण आपल्याला असे द्यायचे आहेत की ते शिवण्यात गेले पाहिजे आणि त्याचा उपयोग झालेला झाला पाहिजे. त्यानंतर काकूनी रुमाल त्यामध्ये ऍड केलेला आहे. तर आपण आपल्या पद्धतीने कुंतीच्या वाणामध्ये एखादी नवीन गोष्ट त्यामध्ये ऍड करायची आहे, म्हणजे ते वाढवायचं आहे. तर त्यामुळे काकूनी रुमाल यामध्ये ऍड केलेला आहे. म्हणजे मी तिला जेव्हा वाण दिलं होतं त्यामध्ये रुमाल नव्हता आणि तिने यावर्षी तिचं वाण म्हणून त्यामध्ये तिने रुमाल टाकलेला आहे. आणि या वाणामधील सर्वात महत्त्वाचं म्हणजे हत्ती, कारण कुंतीने जेव्हा उद्यापन केलं होतं तेव्हा ती ऐरावत नावाच्या हत्तीवर बसूनच हे कुंतीचं वाण घेऊन गेली होती. त्यामुळे हे खूप महत्त्वाचा असा भाग आहे कुंतीच्या वाणामधला.
हत्ती, तर हा देखील आपल्याला द्यायचा असतो. त्यानंतर पुस्तक द्यायचे असतात, तर काकूने श्रीरामरक्षा स्तोत्र हे पुस्तक आणलेलं आहे, तर हे देखील घेतलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी यामध्ये असतात. तर यामध्ये कमी जास्तपणा होऊ शक होऊ शकतो, कारण जशी आपली इच्छा आहे, शक्ती आहे तसंच आपल्याला वाण द्यायचं असतं. की आपल्याला हा कुंतीचा वाण आलाय आणि यामध्ये एवढ्या एवढ्या वस्तू आहे, मग मी हे घेऊ का नको, असे प्रश्न देखील महिलांना पडत असतात. तर तुम्ही अवश्य कुंतीचा वाण घेऊ शकता. यामधील वस्तू तुम्ही कमी जास्त करून ते उद्यापन करू शकता. तर उद्यापन कसं करायचं, तर काकूचं यावर्षी हे उद्यापन आहे, म्हणजे काकू संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सुगड पूजा करील त्यावेळेसच हे पाचही ताटं ती अशी ठेवल आणि याची देखील पूजा करून घेईल. आणि कुंतीचा वाण हा कधीपर्यंत करायचा असतो असं देखील काही महिलांना प्रश्न पडतो. तर तुम्ही संक्रांतीपासून तर रथ रथसप्तमीपर्यंत तुम्ही अगदी केव्हाही याचं उद्यापन करू शकता, परंतु या ताटांची पूजा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करताना अवश्य करायची आहे. तर आता हे पाच वाण कोणा कोणाला द्यायचं असा देखील प्रश्न बऱ्याच महिलांना पडतो. तर आता मी काकूला हे दिलं होतं वाण, आता तिचं उद्यापन आहे, तर त्यातील एक हा सेट आहे ती तो मला मागे देणार आहे. त्यानंतर चार राहतात, तर ती एक तुळशीला देणार आहे. त्यानंतर एक तिच्याकडं गावरान गाई आहे, तर ते खूप छान असं आहे, त्यामुळे ती एक वाण गाईला देखील देणार आहे. त्यानंतर दोन राहतात ना, तर ती दोन महिला नवीन बघणार आहे आणि त्यांना ते वाण देणार आहे. जेणेकरून काय होतं, ज्या नवीन महिला असतात ना त्या पण हे वाणाचं उद्यापन करतात आणि ही साखळी अशीच पुढे चालू राहते आणि कुंतीचं वाण हे देखील अखंड चालू राहते, असं यामागे हेतू असतो. तर जर तुम्ही गाईला जर दिला नाही तर तुम्ही तीन महिला पाहिजे आहेत आणि हे जो एक एक वाण आपल्याला जिने दिला तिला रिटर्न करायचा आहे आणि एक तुळशीचा ठेवायचा आहे. आणि तुम्हाला गाईला द्यायचा नसेल तर तुम्ही तिन्हीसाठी तीन महिला पाहू शकता. आणि असा एक महिलांना प्रश्न पडतो की माझं कुंतीचं उद वाणाचं उद्यापन झालेलं आहे तर मी पुन्हा घेतलं तर चालेल का? तर हो, तुम्ही अवश्य घेऊ शकता, फक्त तुम्ही त्याचं उद्यापन नाही केलं तरी देखील चालतं. तर असा आणखी एक प्रश्न असतो की हे पाचच ताट असतात का? तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार किंवा तुम्हाला जास्त महिला मिळाल्या तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त से सेट वाढवू शकता, जास्त महिला वाढवू शकता आणि ते उद्यापन करू शकता, जेणेकरून ही साखळी अशीच अखंड चालू राहील. असं हे सर्व कुंतीच्या वाणाचं महत्त्व असतं. तर कुंतीचं वाण हे खूप श्रेष्ठ मानलं जातं. तर यावर्षी आता हा यावर्षी आता काकूचं उद्यापन आहे, तर तू सांग काकू थोडंफार काही.
मुक्ताईने दिलेला आहे. हे वाण आहे ना, सुरुवात मुक्ताबाईनी केलेली आहे.
हा हा
ज्ञानेश्वर महाराजच्या बहिणीनी मुक्ताबाईनी सुरुवात केली आणि तिथून पुढे ही परंपरा चालू झालेली.
चालू झाले. हा का
हा, मुक्ताईने वाण दिलेला आहे.
हा. आता हे म्हणजे जसं माहिती होतंय, समजा आता आजींकडून पणजीकडून जसं माहिती होतंय तसं आम्हाला पण कळतंय. आता काकू जसं म्हणाली तसं ते मला पण माहिती नव्हतं, पण आता ते मला पण मिळालं.
हा.
मला फक्त एवढं माहिती होतं की कुंतीनी ऐरावत नावाच्या हत्तीवर बसून हे वाण वाटलं होतं. हा कुंतीचा वाण म्हणजे अखंड सौभाग्याचा वाण असतो. तर हा अवश्य द्यायचा असतो, जेणेकरून आपलं देखील अखंड सौभाग्य वाढतं आणि आपण ज्यांना देणार आहोत त्यांचंही वाढतं आणि ती साखळी पुढे चालू राहते. त्यामुळं ते अखंड वाण हा असंच चालत राहतो, अखंड सौभाग्य हे असंच चालू असतं. तर यामध्ये सौभाग्याच्या सगळ्या काही वस्तू आहेत. तर अशा प्रकारे हा कुंतीचा वाण असतो. तर तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओ खाली जरूर विचारू शकता, त्याचं देखील तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आता काकू माझ्या घरी येणार आहे कुंतीचा वाण मला घेऊन. तर कुंतीचा वाण घेऊन आल्यानंतर आपण तिला भेट स्वरूप साडी द्यायची आहे, कारण साडी देखील सौभाग्याचंच प्रतीक आहे. तर साडी देखील आपल्याला तिला द्यायची आहे आणि अशा प्रकारे हे उद्यापन आपल्याला करायचं असतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत.